आता मीच घ्यायचं अगोदर.
घे घे, बघूया तर.
आता मला नाव तुमच्यासारखे येतात का? लय मोठं नाव येतंय माहिती का? माझं छोटूस.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं.
तुम्ही घ्या काकी, तुम्ही.
सावित्रीचा पुसते वड, बेंद्राने केला चढ, बेंद्राची घेते काव, पंचमीळे खेळायला जाऊ.
सात समुद्राच्या पलीकड नाग नागिनीची वस्ती, विश्वनाथरावाले आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती.
अरे बाप रे, वा वा.
रोपटं द्यायचं.
आवडलं तुम्हाला? अरे वा.
आवडलं, कारण काय होतंय, आता बऱ्याच ठिकाणी आम्ही जातोय ना कार्यक्रमाला वगैरे, ह्याच्या
हा हा.
हळदी कुंकाचे
कोणत्या हळदी कुंकवाच्या म्हणा किंवा वर्षश्राद्धला दिवसाला असं जातात ना, त्यावेळी हार वगैरे घेऊन जातात लोक, ते वेस्टच जाते.
हम्म. हा. बरोबर बरोबर.
वेस्ट जाते ना ते.
हा, त्याच किमतीत रोपटं एखादं घेतलं तर
हा.
बरोबर.
झाड त्याचं किती
हो.
आणि आठवण राहते ना.
भारी मिळतं. हा, आठवण ते आठवण राहते, त्याच्यापासून फळं फुलं.
हा.
होय, फुल.
पटांगणात बस पूजा भरपूर.
म्हणजे एकदम साईडला असल्यामुळे थोडं हे वाटतं ना. दीदी, तू खाणार samosa? तिखट खाते ही?
नाही.
होय ग पिल्लू, देऊ?
हम्म.
rangoli.
डेकोरेट चांगलं केलं.
तरी ऐन वेळेला ठरलो, नाहीतर मी लई हे
हो.
हम्म.
करत असते गावाकडे वगैरे असलं ना.
लय करते आताच काय
मला पण लय उल्हास आहे अशा गोष्टीचा.
ती
कोण आणलंय का? तुम्हाला लागली कोल्हापूरची सवय.
कोल्हापूरची सवय लागली. 10 वर्ष होत आहे आता, 19 फेब्रुवारीला.
होय.
एक नंबर केले झाडाचं नाही, म्हणजे काय यूज ना,
म्हणजे कसं, हा
आठवण राहती
तुमची आठवण राहते जास्तीत जास्त हे.
तेच ना.
जपतय माणूस त्याला, फुलं येतील तुझं
आणि याला एकदम मी सुंदर बघितलं ना, तुमची आठवण येते.
हा.
लहान नाही आता तू माझ्या कुठं पाय पडला तर मी लय लहान आहे.
नाही, असू देत ना, सुवासिनी जास्त आहे ना गाई,
नको नको नको
राहती
सुवासिनी म्हणून.
गळा.
आपल्याला आशीर्वाद देता येत नाही, पाया पडून काय.
नाही, पण असं म्हणतात की सुवासिनीच्या पडायचं असतं म्हणून, बाकी काय नाही. एरवी आपण नाही एकमेकीच्या पडलं तरी चालतं.
चालतंय. हो. रात्री इथले जे चवळ पडतंय ते पण म्हणून घेतलंय. जागा पुरणा तिकडं जास्तीत जास्त.
आपलं वाण. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर ताईंकडे आली की आमच्यात पण येत जा.
हा.
आलं की यायचं इथं.
हा.
मी बी ननंद समजून या.
या या या. अरे वा वा.
ते आता नाव कुठे घेते आम्हाला?
या, घ्या, कुठं एकेरी घ्या, नुसतं घ्या, पण यांना खूप नाव येतात बरं का.
झाला वाढदिवस?
हो, आत्ताच झाला.
होय.
अजून आहेत पोरं बसल्यात खायला काही, म्हटलं आता वर आपण जाऊन येऊ.
हा हा, बरोबर.
<chuckles>
शिवांशी मम्मी आहोत.
ही शिवांशची मम्मी आणि ही
हा, शिवांश.
हा.
शिवांशची चुलती.
चुलती.
काकी.
हा, आणि हे आपले नवीन शेजारी इकडे एकल काकी ते घेतले त्यांनी.
<chuckles> हा हा, ओळख करून घ्या.
हा.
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 त्या तिकडं गेल्या काय, शिफ्ट झाल्या काय?
एकल काकींनी आता तिकडे आणखी व्हायचंय
हा.
नाही नाही.
बांधकाम त्यांचं.
हा हा.
किरायानं राहतात वाटतं इकडं
होय, तुमचं कुठं घर?
रेंटनी राहतात.
ह्याच लाईनला समोर वाटतं.
हे असं समोर
ह्याच गल्लीत इथं पुढे.
तेच की सवासणी सांगायला ती म्हणा मला
हा, तेच की.
होय.
ओळखच नव्हती, म्हणलं तुम्ही जाऊन सांगा.
<laughs>
ह्यांचं दुकान आहे किराणा.
हा, त्यांच्या
इथं समोरच आहे समोर.
दुसऱ्या दुकान आहे ते आमचं दुकान.
सासूबाई ते पण खूप बोलके आहेत. माझे तर खूप सारे प्रॉब्लेम हे नसले ना, मी डायरेक्ट काकींना कॉल करते.
लय बोलक्या त्या.
<laughs> हं, हं.
काय बी काय सांगते ते हिचं काम.
होय.
होय.
स्त्री खेळायला लागला तर सुद्धा कॉल करतात,
हो.
होय, इकडे गेलाय बघ वर्षाश्री.
बघ वर्षा वर्षा बघ ती कुंकड गेला तिकडे लांब लय चाललाय, त्याला बघ घेऊन जा असं म्हणून सांगतात लगे.
हं.
तसं आहे. आता हे खरं मिटलंय, फुल जरबेराचा होत आम्ही घ्यायला गेलो फुलतंय.
ते सकाळी मॉर्निंगला आणखी हे होते.
होय काय?
होय.
नाईटला परत ते हे होतं अजून सायंकाळी.
मी पण या वर्षी जास्त मोठं नाही केलं, म्हणलं यांची पण तब्येत ठीक नव्हती.
हा हा.
हे ऑपरेशनाचा
ते आई म्हणायला लागली नाही जर या वर्षी केलं तर मग परत नाही करायचं.
करता येणार नाही.
हा, म्हणून मग
होय होय.
मग लहान मोठं कर म्हणलं दरवर्षी म्हणजे चालू राहते.
इथं कोल्हापुराकडे असं असं करतात ना, आमच्याकडे डोकं टेकून करतात.
जन्म सावित्री वा सोन्याचं चुडवले आहे का खाली एक म्हातारं वा.
आईला हे नाही
आता नाव काय घेतो लई
तोपर्यंत स्नॅक आणते घ्या. आठव नका.
आठवलं बघा, सांगतो. रुसलेल्या राधेला कान्हा म्हणतो हास, संतोष रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हो.
अरे बापरे!
होय,
चला.
<laughs>
लय भारी की.
नाही पण पोरं अजून तशीच बसले हो ते.
असं का?
तू बी की जरा बाई.
बर, मग मी चटणी पॅक
छान छान.
घे घे
करून देऊ का?
मला नाही येत.
हा की चालू तरी.
नाही नाही, चटणी फक्त, सॉरी,
घे. हा, आलो आलो.
चटणी.
चला अवश्य येतो.
होय होय हो.
माझ्या पाया पडतो.
मसाईत्री सोन्याचं चुडवले आहे का खाली.
हा, या घरी हा, उद्या सकाळी या गप्पा मारायला.
होय, येते येते. उगं बोर होतंय मला, ही कधीच बसली की मग.
हा, आवरलं की या मग.
आता नाव घ्या.
अरे बापरे.
<laughs>
सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, चेतनरावांचे नाव घेते ताराईकरांची सून.
वा वा, छान छान.
हा, छान छान. <chuckles>
भारीच की.
आत्रावळी पत्रावळी पत्रावळी तुझ्यासरी भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, कपिलरावांचे नाव घेते.
तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा.
तुपासारखा जोडा, कपिलरावांचे नाव घेते, तुमचा मान राखू. असं काय तरी.
हा, चालतंय.
छान छान छान.
साजरं झालं ते महत्वाचं.
पण जोडी भारी आहे, खरंच भारी आहे.
खूप छान राहतात दोघी,
हो.
मस्त मस्त,
मला तर खूप आवडतं.
छान.
हसत हसत राहायला पाहिजे ग.
काल आम्ही तुम्हाला कुठं बघितलीस ग तू?
मला आजच दिसलं होतं, आपण हे साहित्य आणायला गेलो तेव्हा तिकडे होतं, मे बी केक बेकरीच्या तिकडे.
हा हो. हा के हा ते संदीप बेकरीच्या तिथं.
हा, आम्ही दोघं आता ना मगाशी, होय होय,
हा हा
हा हा हा.
केक संदीप बेकरीमध्ये केक त्यानंच घ्यायला गेलेलो.
हा. अच्छा.
हा, म्हणजे शिवांशी मम्मी आली तर असं म्हणतो.
असू देत ना, अरे बापरे, माझ्या बाय.
बसा.
या बसा, welcome.
जन्म सावित्री वा सोन्याचं चुडल्या एका खाली एक म्हातारा. सावित्री वा सोन्याचं चुडल्या एका खाली एक म्हातारे वा. आमच्याकडे असा आशीर्वाद देतात बघा. होय.
चला हा तिकडे बाजूला बसते तुझं मुद्दाम लेट ना आले, व्हिडिओ करतात म्हणून.
चला काय.
होय का?
दादा भेटतात नेहमी, जाता येता आम्ही बोलतोय बरं का. अशात आम्ही तिकडे येतच नाही शक्यतो गार्डन कडे.
हा.
पाया पडू दे.
अरे वा, मी कसं नमस्कार करणार?
असू देत ना, तसं तुम्ही माझ्या मोठ्या बहिणीसारखे आहे.
नाही, करायला पाहिजेच. नाही.
असू देत रे बाबा, मला चौघडल्यासारखं वाटतं, मी त्यांना हे करते.
थांबा घेऊ.
जन्म सावित्री वा.
तुला
छान छान ऐकलं.
अरे तू दूध आणते तिला,
नको नको,
दूध दे, दूध दे, दूध दे.
दूध आणते.
इथे बस.
हे घे.
आयडिया भारी घेतली हा काय, हे झाड रोपट द्यायचं आवडलं.
आवडलं तुम्हाला? अरे वा.
कारण काय होतं, आता बऱ्याच ठिकाणी आम्ही जातोय ना कार्यक्रमाला वगैरे, ह्याच्या
हा हा.
हळदी कुंकाचे.
कोणत्या हळदी कुंकवाच्या म्हणा किंवा वर्षश्राद्धला दिवसाला असं जातात ना, त्यावेळी हार वगैरे घेऊन जातात लोक, ते वेस्टच जाते.
हम्म. हा. बरोबर बरोबर
वेस्ट जाते ना ते.
हा, त्याच किमतीत रोपटं एखादं घेतलं तर
हा.
बरोबर.
झाड त्याचं किती
हो.
आणि आठवण राहते ना.
भारी येतं. हा, आठवण ते आठवण राहते, त्याच्यापासून फळं
हा.
होय, फुलं.
फुलं भरपूर भेटतात.
हा, आणि त्याच्यात मग जे फ्रेशनेस किंवा पॉझिटिव्ह वाईब्स येतात ना, त्या खूप वेगळ्या असतात.
हा, आणि हार काय एखादा आपण घालतोय फोटोला,
बरोबर. होय
हो.
एवढे सगळं विनाकारण वेस्टेज आहे.
हा, तेच तेच ना.
होय. मी ताईंसाठी samosa आणते.
हो.
कधी होतच नाही.
हिला तर घराच्या बाहेरच निघणं होत नाही.
का गे आल्याबरोबरच
या की.
या जरा बसा, बोलताल त्यांनी, नाही तर बोलताल लगेच.
<laughs>
मी आली असेच, मी काय आवरावरी करून आलेली नाही.
अहो, छान दिसताय तुम्ही तरी. छान वाटायला उलट आमच्यापेक्षा.
तर वेळ पण नाही, एकदा स्वयंपाकाला लागलं की परत राहायचं.
तेच की.
नको बाबा, ते झोप. मला एकदा काढू द्या.
अरे तुमचं दोघांचं काय चाललंय?
खेळ ना.
मी पाणी पण नाही घेऊन लागला.
नाव घ्यायचं एवढं हळदी कुंकू केलीस तर चांगलं.
मान की घ्यायचं हळदी कुंकू. छानपैकी उखाणा घे मस्त.
मी का असं हे खाऊन घ्या.
तूच घ्यायचा खायला मला वेळ नाही का? घेऊ.
बरं घेऊन जा.
बरं
आधी आता मीच घ्यायचं अगोदर.
असा वेळच नसतो कवा आणि होय.
मी घेते की नाही? घे.
आता मला नाव तुमच्यासारखे येतात काकीला लय मोठं नाव येतंय माहिती का?
घे घे बघूया तर.
माझं छोटूस साधं घेते.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणून घ्यायचा आपल्या
साधच घ्या.
तेच की.
घरात.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, कृष्णरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अरे वा.
ते ऐकलं का रे?
शेवटी म्हणून तर आलं होतं. तुम्ही घ्या काकी, तुम्ही.
सावित्रीचा पुसते वट, बेंद्राने केला चढ, बेंद्राची घेते काव, पंचमीळे खेळायला जाऊ, पंचमीचे करते दिंड, गणपती आले वक्रतुंड, गणपतीची निवडते डाळ, आली घटाची माळ, घटाच्या माळेला देते गाठी, सिलंगणानं केली दाटी, सिलंगणाचं लुटते सोनं, दिवाळीनं केलं येणं, दिवाळीची पुसते पंक्ती, संक्रांत आली नेमती, संक्रांतीच्या पुसते वौसा, शिवरात्र आले 8 दिवसा, शिवरात्रीची करते खीर, पुनवला नाही धीर, पुनवची पुसते लोंबी, शिमग्याने घेतली झोंबी, शिमग्याचा पुसते होळी, शिंपण्यानं दिली हाळी, शिंपण्याचा खेळते रंग, पाडवा आला जबरदंग, पाडव्याची उभारते गुढी, आकिती आली लाडी, आकितीचा पुसते करा, बेंदर आला घरोघरा, बेंद्राचं पुसते बैल, त्यावर घालते झूल, आणि मी आहे मानसिंगरावाच्या कोटावरील गुलाबाचं फुल.
हळू हळू घ्यायचं, ते फास्ट घेतलं की जाते.
अरे
एवढं नाव घेतलं. पाठात ना काकींना, म्हणजे की
अडकला काय?
हुशार आहे त्या.
हरतालिकेला काकींच्यात जाय बोलवतात की तेव्हा गेले का जर वेळ वेगळं नाव घेतात त्या, कधीच तेच ते नाव घेत नाही. परत हळदी कुंकाला वेगळंच असतंय. परत सवाष्णी, श्रावणातल्या सवाष्णी असतात तुमच्याकडे है ना, तेव्हा वेगळेच नाव असते.
आला आला आला. शिट्टी वाजवला येते. शिट्टी वाजवलं.
असं प्रत्येकच वेगळे वेगळे नाव घेतात आणि मोठे मोठे असतात एकदम.
आला. आला आला. शिट्टी वाजवलं होते.
आईंचे होऊ दे.
सात समुद्राच्या पलीकड नाग नागिनीची वस्ती, ही शवनाथरावाले आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती.
अरे बाप रे, वा वा वा, छान छान छान, मस्त मस्त मस्त.
Short but sweet.
हो.
घेते.
सातारच्या कन्या आहेत आणि त्यामुळे तर
आमच्या नाव आहेत. आमच्या आईला तर फार छान यायची जात्यावरच्या ओव्या वगैरे.
होय, मग आईवरच असत खूप सारे इथं.
आमच्या ताईला बुलईवरची गाणी, जात्यावरची गाणी, परत सगळे एवढे
असं नागपंचमीला बुलाई महिना महिना खेळतो आमच्याकडे
ओव्या छान वाटतात.
येतात तिला, बापरे विचारू
खूप.
रोज असतेच ते. चला येऊ का?
आणि
होय होय
या या.
ह्या वयात म्हणजे असं एवढं करणारे कमीच लोक असतात ना.
बर.
हो,
एवढीशी एक खास तुमच्यासाठी वेळ काढते.
असं इथूनच गळा भेट हो
त्यांनाच काय म्हणणार, गार्डन मध्ये बसायला गप्पा टप्पा मारत.
एक नाव आपण.
होय, मी म्हणते की ती मग इथल्या रस्त्यावर की मोठी आहे ती.
गुरुबाई, मला पण फार वाटतं म्हणजे असं आपल्या वयाचंच येऊन गप्पा मारायला.
ये बसावं
काकी असतातच की गार्डन मध्ये.
पण वेळ नसतो.
तिथं
हे चढायचंच नको वाटतं.
पडायची भीती वाटते हो.
आणून सोडत जाते.
उद्यापासून हळदी कुंकाचं अगदी अचानक ठरलं, त्यानुसार प्लॅनिंग झालं आणि मग ते एक्झिक्यूट केलं.
गाडीवरच आणून सोडावं.
आणि खरं तर या सगळ्या याच्यामध्ये लक्षातही आलं नाही की वेळ कसा गेला. आणि खरं तर एक विरंगुळा म्हणायला हरकत नाही की महिलांना दैनंदिन जीवनामध्ये खूप सारी कामं असतात, दररोजचं daily routine असतं आणि ते करत असताना स्वतःसाठी अजिबात वेळ मिळत नाही. तर त्यानिमित्ताने काही गप्पा गोष्टी, नाव घेण्याचा कार्यक्रम आणि खूप सारे कार्यक्रम असतात, पण आपण थोडक्यात आटोपलं.
भरपूर झाडं ही तुम्हीच लावलाय सगळे?
हो, इकडं पण आहे, ती समोर इथं इथं ठेवलेली आहे काही स्नेक प्लांट. हा हो, हे
आलेत बघ, बोलवायला आलेला तो.
सकाळी शाळेला लवकर जायचंय.
अशा पद्धतीनं छानसा छोटूसा आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम पार पडलाय. अगदी <laughs> म्हणजे कल्पना केली होती एवढं पटापट सगळ्या गोष्टी अरेंज पण झाल्या आणि घडूनही आल्या.
चटकदार झाला.
एकाच दिवसात सगळं आहे ना.
आणि तुमचा एक ओ बाळा
त्या आजी काय आल्या सांगू, त्या मित्राला बोलवलं.
तू बोलवलं होतं.
छान छान छान.
दरवर्षी काय होतंय, माझं क्लिनिंगला एक दिवस पूर्ण जातो, त्यानंतर डेकोरेशनचं साहित्य आणायचं, मग पतंग लाव, हे ते सजावट, सगळ्या गोष्टी आणायच्या, खरेदी करायचं, वाण खरेदी करण्याचा एक दिवस आणि ऍक्च्युअल मग ते इम्प्लिमेंट करण्याचा एक दिवस celebration चा, असं 3 दिवस तरी मोडतात हळदी कुंकाला.
आज एका दिवसात सगळं केलंय.
म्हणजे ना
एका दिवसात बी नाही, दुपारून.
हो ना, म्हणजे सकाळी थोडस चर्चा झाली आमची, मग त्यानंतर गोष्टी हळूहळू एक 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 करत गेलो आणि खरं तर होऊन पण गेलं.
पण फ्रेश वाटतंय ना.
हा, म्हणजे
असं चटकेपट झालं का आनंद वाटतो.
होय, जास्त थकवा पण आला नाही.
आणि फ्रेश, होय.
जास्त सुवासिनी बोलवले असतात तर मग वेळ जास्त जातोय आणि थोडी तयारी पण जास्त लागते, पण एकदम शॉर्ट बट स्वीट झालं.
गोंधळ झाला होतो, उशीर लागतो.
आणि आम्हाला पण असं झालं की नाही या वर्षीचं पण हळदी कुंकू आपलं झालंय.
खंड नाही पडलं.
ते महत्वाचं आहे. आणि निमित्ताने काकींनी खूप सुंदर असं नाव घेतलं, एकदम मोठ्याच्या मोठं. मला पण आवडलं आणि मला सडनली म्हणलं घे नाव तू, कारण मला मी ज्यांना बोलवलं होतं त्या जवळपास कोणी फोर्स करणाऱ्या नव्हत्या, पण काकी म्हणला तू घ्यायचंच, <laughs> त्यामुळे मग मला ते जे सुचलं ते मी पटकन घेतलं.
छान घेतलं.
तर चला, अशा पद्धतीने आजचा आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम पार पडलाय. आता चेंज करतो आणि बाकीची तयारी बघूया.
पोटपूजा.
गुरुवार आहे तसं तर थोडंसं शाबू वगैरे भिजत घातलेला, तर शाबू पण बनवायचा आणि सगळ्यांचा गुरुवार नाही त्यामुळे स्वयंपाकाचं पण बघायचंय. तर चला आता बराच वेळ लागणार आहे. या नोटवर हा vlog मी इथंच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आमचा हा या वर्षीचा छोटूसा हळदी कुंकाचा कार्यक्रम ते सांगा मला. I hope तुम्हाला आवडला असेल. वाण आवडलं का ते पण सांगा. पुढच्या वर्षी निश्चितपणे काहीतरी युनिक, वेगळं आणि काहीतरी इम्पॅक्ट पाडणारच वाण आणण्याचा प्रयत्न माझा असेल आणि ते तुम्हाला पुढच्या वर्षी नक्कीच पाहायला मिळेल पुढच्या वर्षीच्या हळदी कुंकाच्या ब्लॉगमध्ये. हो, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय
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 शिवराय.
शिवराय.
शिवराय.